नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज आहे ना mutton आणलेलं आहे आणि mutton हे आपल्या प्रत्येकाच्या घरात वेगवेगळ्या पद्धतीमध्ये बनवलं जातं, वेगवेगळे प्रकार होतात. तर आज आपण एक असा मटणाचा प्रकार बघणार आहोत, त्याच्यासाठी व्हिडिओवर तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि मी काय बनवते हे आवर्जून बघा. तर बघा, हे mutton मी आणलेलं आहे. आता हे धुवून घेते स्वच्छ अगोदर. बघा, mutton स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे. बघा, लसूण आहे ना अशी छान भाजून घेते. तर बघा, ही एक भाजून लसूण घेतली आणि ही मी का घेतली आहे ह्याचं कारण सांगते की मी हे ना mutton मॅरिनेटसाठी वापरणार आहे. तर बघा, लसूण भाजल्यामुळे अशी छान निघते व्यवस्थित, ते काढून घेते आणि फक्त हलकीशी टेचून घेणार आहे. तर बघा, भाजलेली लसूण अशी छान टेचून झालेली आहे. तर आता ही लसूण मी मटणामध्ये टाकते. त्याच्यानंतर बघा हळद टाकते, चवीनुसार बघा मीठ टाकतेय आणि हे आता आपल्याला आहे ना छान लावून घ्यायचंय. आणि आपल्याला आहे ना कमीत कमी हे mutton अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवायचंय, जेणेकरून आहे ना mutton आपलं शिजताना छान आणि पटकन शिजेल. तर बघा, आपलं लसूण, हळद आणि मीठ मटणाला असं छान लावून झालंय. मीठ टाकण्याचं कारण असं आहे की ते आत मॅरिनेट करतानाच व्यवस्थित सगळ्याला मिक्स होईल. तर बघा, हे अर्धा तासासाठी आता मी बाजूला करून ठेवते, पर्यंत आपण पुढच्या तयारीला लागूया. तर बघा, मी हंडी तापत ठेवली आहे, तेल टाकते. मित्रांनो, तेल टाकले बघा, तेल आपलं छान तापून द्यायचंय. मातीच्या हंडीत बनवते मी, नेहमी म्हणते की मातीच्या हंडीत जेव्हा आपण बनवतो पदार्थ त्यावेळेस हंडी अगदी स्लो फ्लेमवरती गरम करायची असते, नाही तर हंडी हंडी आपली तडकू शकते. तर बघा, तेल छान तापलंय, त्याच्यामध्ये कांदा टाकते अगोदर. बघा, मी कांदा अगदी कमी घेतलाय, म्हणजे छोटासा कांदा घेतलेला आहे. कांदा बघा आपल्याला हलकासा लाल करून घ्यायचा आहे. कांदा बघा आपला साधारण लालसर झाल्यानंतर लसूण घेतली, ती लसूण टाकतीये. टॅमॅटो घेतलाय, तो टॅमॅटो टाकते. थोडेसे धणे घेतलेत बघा, ते धणे टाकते. थोडी खसखस टाकते.
हिरवी मिरची आणि अद्रकचा तुकडा घेतला होता तो सुद्धा टाकून घेते. आपल्या टॅमॅटोची स्किन सुद्धा बाजूला झालेली आहे. तर आता मी खोबरं घेतलंय, ते खोबरं टाकते. खोबरं बघा अगदी लास्ट टाकलेलं आहे. आणि आता हे आपल्याला छान असं भाजून घ्यायचंय. तर बघा आपल्याला मसाला आहे ना अगदी खमंग परतवून घ्यायचंय. बघा आता थोडीशी काळी मिरी टाकतेय, लवंग टाकते, थोडी बघा जावित्री टाकतेय, हिरवी वेलची. बघा आपला मसाला तर छान तयार झालाय. गॅस बंद करते आणि काढून घेते. बघा मसाला काढून झाल्यानंतर आहे ना हंडीमध्ये तेल तसंच आहे, ह्याच तेलाचा वापर आपण पुढे करणार आहोत. बघा तुम्ही मसाला आहे ना मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकता, पटकन होतो. मी हा मसाला गरम गरमच कुटायला घेतलाय. बघा मसाला आपला छान पटकन बारीक होतोय. बघा आपला हलकासा मसाला बारीक होत चाललाय. तर ही मूठभर कोथिंबीर घेतली आहे, ती कोथिंबीर सुद्धा मी याच्याबरोबर बारीक करणार आहे. तर बघा मसाला पटकन असा बारीक झालेला आहे. तर बघा मिक्सरसारखा एकदम बारीक नाही, पण मसाला असा छान कुटून झालेला आहे. तर बघा अर्धा तास झालेला आहे, आपलं मटण किती छान तयार झाले. तयार झाले म्हणजे मॅरिनेट झालेलं आहे. जो खरं सांगायचं म्हटलं ना तर लसूण जी भाजली होती तिचा असा मस्त असा सुगंध येतोय. बघा मसाला जी फ्राय केलं होतं त्यातलं थोडंसं तेल होतं बघा, त्याच्यातच थोडं तेल टाकते. तर बघा तेल तापत चाललेलं आहे, तेजपत्ता टाकते, आज बघा थोडंसं हिंगाचा वापर करतेय. त्याच्यानंतर बघा शलाका ऑल इन वन घरगुती मसाला जो आहे आपला त्याचा वापर करते. मसाला असा तेलामध्ये फ्राय केला ना की भाजीला कलर सुद्धा अप्रतिम येतो. मित्रांनो, कोणाला जर आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला हवा असेल तर तुम्ही मला इन्स्टाला डी एम करू शकता. चरबी बघा बाजूला काढली होती, ती चरबी टाकतीये. आता जो मसाला करून घेतलाय तो मसाला टाकते. तर बघा मसाला टाकते. तर बघा आपल्याला हा मसाला सुद्धा आहे ना छान असा खमंग परतवून घ्यायचा या चरबी बरोबरच. हा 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 असा खमंग सुगंध सुटलेला आहे ना. मित्रांनो, अजूनपर्यंत जर कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान नवीन नवीन recipe आपल्या चॅनलवर येत असतात, तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे आपला व्हिडिओ आला, आपली recipe आली की तुमच्यापर्यंत ती लगेच पोहोचेल. तर बघा आपल्याला मसाला इतका खमंग परतवायचा आहे की तेल बाजूला झालं पाहिजे. तर बघा आपला मसाला असा छान खमंग परतवून झालेला आहे. मी मीठ टाकलेलं नाही, कारण मी mutton ज्यावेळेस मॅरिनेट करायला ठेवलं होतं तेव्हा मीठ टाकलं होतं. तर बघा आपला असा मसाला छान फ्राय झालाय. आता जे mutton मॅरिनेट करून ठेवलं होतं त्या मटणाला सुद्धा बघा किती छान पाणी सुटलेलं आहे. तर आता हे मी याच्यामध्ये टाकून छान असं फ्राय करून घेणार आहे. तर बघा आपल्याला हे mutton आहे ना असं छान फ्राय करत राहायचंय. ह्याच्यासाठी आहे ना आपल्याला असा जाडशा पलेत्याचा किंवा चमच्याचा वापर करायचा आहे, म्हणजे आपल्याला ते व्यवस्थित पलटी करता येईल, परतवता येईल. तर बघा आपलं mutton असं छान परतवून घ्यायचंय आपल्याला. तर बघा आपलं mutton असं छान परतवून झालंय मसाल्याबरोबर. तर आता वरती झाकण ठेवून आहे ना पाणी ठेवते मी त्याच्यावरती. सांगायचं ना तर खमंग सुगंध आत्ता सुटलेला आहे. तर बघा झाकण ठेवते. अगदी पहिलं हे पाणी मी दहा मिनिटासाठी ठेवते. बघा पाट्याचं, पाटा धुवून जे पाणी घेतलेलं आहे तेच पाण्याचा वापर करते, कारण हे पाणी आपण वापरणार आहोत. तर बघा वेलची बारीक झाली, पण वेलचीचं साल बारीक नव्हतं झालं.
तर बघा, आता एक दहा मिनिटासाठी आपल्याला हे वरती पाणी ठेवून द्यायचं आहे. वरती पाणी ठेवून देण्याचं कारण असं आहे की हे पाणी छान गरम होईल. आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. बघा, हंडीवर जे पाणी ठेवलं होतं ना, आता वाफ अशी छान येत चालली आहे, म्हणजे आपलं पाणी छान असं गरम होत चाललंय. आणि हे मसाल्याचं पाणी आहे. खाली बघा मटणाचा मसाला जो आहे त्याला कलर सुद्धा बघा किती अप्रतिम आलेला आहे. एकदा आपण परत छानपैकी मिक्स करून घेऊया. तर बघा ह्याच्यामध्ये अजिबात पाणी टाकलेलं नव्हतं, मस्त असं पाणी सुटलंय. आता जे हे मसाल्याचं पाणी म्हणजे पाटा धुतलेलं जे पाणी होतं मी गरम केलंय ते पाणी याच्यामध्ये टाकते. आपण हे एवढ्याच पाण्यामध्ये बनवणार आहोत. तर बघा वरती जे झाकणावर पाणी ठेवलं होतं त्याच्यातच हे मस मसाला आहे तो व्यवस्थित असा फ्राय करून घेते, म्हणजे ढवळून घेते आणि मस्त असं mutton शिजत ठेवते. तर बघा आपलं mutton अजून काही शिजलेलं नाहीये, हे छान असं शिजलं पाहिजे. परत झाकण ठेवून झाकणावर पाणी ठेवते. mutton बघा कवळं आहे त्याच्यामुळे ते लवकर शिजणार आहे, म्हणून मी कुकरचाही वापर केलेला नाही, अगदी पारंपरिक पद्धतीने बनवते. बघा आता हे वरती जे पाणी ठेवलं होतं ते पाणी असं छान उकळलेलं आहे. खाली आपला रस्सा आणि mutton सुद्धा बघूया. हा हा एक नंबर. बघा mutton बघूया आपलं शिजलंय की नाही ते. तर बघूया आपलं mutton शिजलंय की नाही. तर बघा थोडंसं mutton आणखीन शिजलं पाहिजे, तर छान असं शिजून देऊया. परत झाकण लावून ठेवून देते. असंच आहे ना, आपण एक दोन वेळा असं झाकण खोलून उघडून बघायचं आहे, म्हणजे एक दहा दहा मिनिटाचा वेळ द्यायचा आहे आणि मग झाकण उघडायचंय. तर बघा वरती अगदी छान पाणी गरम झालंय आणि आपलं mutton सुद्धा बघू शकताय. आ हा बघा हे मी मंद आचेवर शिजवलेलं आहे. तर आता आपलं mutton शिजलंय की नाही ना, शिजलंय की नाही ते आपण चेक करूया. बघा आपलं mutton शिजलंय की नाही ते चेक करूया आपण. mutton बघा छान शिजलेलं आहे. गॅस बंद करते. बघा मी गॅस बंद केलाय तरी आपलं कालवण छान असं उकळतंय. थोडीशी अगदी कोथिंबीर टाकते. पाच मिनिटासाठी आहे ना फक्त असंच ठेवून देते.
तर बघा पाच मिनिटं ठेवलं होतं. आपला रशाला कलरसुद्धा बघा किती अप्रतिम आलेला आहे. तर बघा आपला रशाला तरीसुद्धा कशी एक नंबर आलेली आहे आणि मस्त असं मटण शिजलेलं आहे. तर मित्रांनो, गावरान पद्धतीने बनवलेलं हे झणझणीत मटण आणि अगदी सोप्या पद्धतीने. मित्रांनो, ही recipe तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही तुमच्या घरी कोणत्या पद्धतीने बनवता हे सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. तर मंडळी, आज बनवलाय गावरान पद्धतीचा झणझणीत असा मटणाचा फक्कड रस्सा. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे तुम्ही तुमच्या घरी कसं बनवता हे नक्की कळवा. आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.